नमस्कार मंडळी, मी सचिन दातार आपल्या सर्वांचं सस्नेह परिवारामध्ये हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपल्यासमोर सादर करीत असलेल्या अभिवाचनाचं शीर्षक आहे Come to the point. लेखक अनंत गद्रे, abhivachan Sachin Datar. Come to the point. माझा ना एक मित्रमैत्रिणींचा ग्रुप आहे, अर्थात सोशल मीडियावर. त्या ग्रुपमध्ये अजून असे लहान लहान ग्रुप आहेत, जे सगळीकडे असतातच म्हणा. त्यातलेच दोन लहान ग्रुप हे राजकारणाच्या बेसवर तयार झालेले आहेत. तर हेही नेहमीचच नाही का? मग काय, त्यांच्यात वादावादी वगैरे चालूच असते. वाद कुठल्याही विषयावर सुरू होतो, वाढत जातो. सुरुवातीला तार्किक मुद्दे वगैरे चर्चिले जातात आणि सरते शेवटी त्यातला एक जो हुशार ग्रुप आहे तो या वादाची अखेर काही ठराविक अशा दोन चार मुद्द्यांना मांडून करतो आणि वाद जिंकतो. त्या मुद्द्यात मग ते धर्मप्रेम, देशप्रेम हे अगदी मस्ट असतं. थोडक्यात काय, तर वादाचा विषय कुठलाही असो, तो मूळ मुद्दा बाजूला ठेवण्याची कला ह्या ग्रुपने छान आत्मसात केलेली आहे. असो, हा अनुभव आपल्याला बऱ्याच जणांना येतच असणार. मलाही आलाय नुकताच, ताजा ताजा. आणि मला माझ्या राजन मामाने दिलेली एक टीप आठवली शाळेत असताना निबंध लेखनाच्या बाबतीत. बघा ना, आपल्याला शाळेत असताना प्रश्नपत्रिकेमध्ये पहिलाच प्रश्न असायचा की खालील कोणत्याही एका विषयावर निबंध लिहा. सगळ्यात जास्त मार्क असलेला हा पहिला प्रश्न आपण अगदी शेवटी लिहायला घ्यायचो. निदान मी तरी शेवटीच काहीतरी खरडायचो त्याच्यासाठी. कधीतरी बोलता बोलता या निबंध लिहिण्याच्या कटकटीच्या प्रश्नाबाबत मी राजन मामाशी बोललो तर मामा म्हणाला, इतकंच ना, थांब जरा. मग मामाने वही पेन मागून घेतलं आणि काहीतरी लिहू लागला. लिहून झाल्यावर मला म्हणाला, सांग बरं, कुठल्या विषयावर निबंध लिहायचा आहे तुला? मला जरा गंमत वाटली. मनात आलं की हा काय जादू वगैरे करतो की काय, माझ्या मनातला निबंधाचा विषय ओळखून दाखवायची. थोडा विचार केला आणि म्हटलं, माझी शाळा. मामा म्हणाला, ओके, आता मी तुला वहीमध्ये एक 8-10 वाक्य लिहून दिलेली आहेत, ती पाठ कर. ती एकदा तोंडपाठ झाली की बस, तू त्या वाक्यांच्या आधारे कोणताही निबंध लिहू शकतोस. कसं ते मी सांगतो. आधी मी दिलेली वाक्य वाच बरं. आणि त्याने माझ्या हातात ती वही दिली. मी वाचू लागलो.
आपला भारत देश खूप मोठा आहे, त्याला प्राचीन संस्कृती आहे. इथे अनेक धर्माचे पंथाचे लोक राहतात. त्यांच्या भाषा वेगवेगळ्या आहेत, परंतु इथे विविधतेमध्ये एकता आहे. तेच तर आपल्या देशाचं वैशिष्ट्य आहे. आमचे आमच्या देशावर फार प्रेम आहे. माझा देश मला खूप आवडतो. वाचून झाल्यावर मी म्हटलं, ए काय रे मामा, अरे मला माझी शाळा यावर लिहायचं आहे, हे काय दिलंयस तू लिहून? मग मामा म्हणतो कसा, ए येड्या, अरे सुरुवात शाळेनेच करायची, मग पुढेही वाक्य लिहायची आणि शेवटी परत शाळेनेच शेवट करायचा की झालं. म्हणजे बघ ना, असं. माझ्या शाळेचं नाव आदर्श विद्या मंदिर आहे. माझी शाळा खूप मोठी आहे. आपला भारत देशही खूप मोठा आहे. त्याला फार प्राचीन संस्कृती आहे. माझा देश मला खूप आवडतो. माझी शाळाही मला खूप खूप आवडते. काय झाला की नाही निबंध तयार? मनात म्हटलं, हो रे, काय ग्रेट आहे आपला मामा. अरे पण मग माझा आवडता खेळ असा विषय आला तर? मी आपलं भाबडेपणाने विचारलंच. सोपं आहे रे ते. तुला जर फुटबॉल आवडत असेल ना तर लिहायचं, माझा आवडता खेळ फुटबॉल आहे. फुटबॉलसाठी मोठं ग्राउंड असतं. आपला भारत देशही खूप मोठा आहे, वगैरे वगैरे वगैरे. माझा देश मला आवडतो, मला फुटबॉल खेळायलाही जाम आवडते. झालं. <laughs> काय मंडळी, कसा वाटला हा निबंध लेखनाचा नुसका? अभिप्रायामध्ये नक्की लिहा. बरं, आजचं आपलं अभिवाचन लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सस्नेह यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. धन्यवाद.